आपल्या भारताचा अमूल्य क्षण म्हणजे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेला दिवस. आता ते लवकरच येत आहे, त्यामुळे क्लासमध्ये कार्यक्रम कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. हाय हॅलो, मी मोनिका. पण हे कार्यक्रम करण्याआधी आम्ही काही ग्रामरचा भाग शिक.
क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात?
क्रियापद.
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 आपण शिकलोय. मग काय ते क्रियापद आहे? करणे. पुढं
जाणे, येणे, देणे, जेवणे, खेळणे.
जाणे, येणे, देणे, जेवणे, खेळणे.
Very good. आणि वर्तमान काळ, भवि- भूतकाळ आणि भविष्यकाळ. वर्तमान काळ म्हणजे जी चालू असलेली क्रिया, भूतकाळ म्हणजे झालेली क्रिया आणि भविष्यकाळ म्हणजे
क्रिया.
जातो,
भविष्यात होणारी क्रिया.
क्रिया.
बरोबर? आता इकडे बघा, इथं काय करणे, वर्तमान मध्ये काय होईल?
करतो.
करतो,
Very good. पुढे
केला,
झाला.
केला. आता कोण सांगेल? एक दीक्षा सांग.
करेल.
Very good. करेन. ओके. पुढचं क्रियापद काय आहे?
जाणे,
जाणे.
मग इथे वर्तमान मध्ये म्हणजे आता चालू आहे ना क्रिया, मग काय झालं इथेशी?
जातो,
जातो.
Very good. जातो ना तो. वाक्य कसं येईल? मी शाळेत जातो, नाही तर मी शाळेत जाते.
जातो.
आता भूतकाळामध्ये काय होईल?
गेला.
Very good. सांग अंजली, भविष्य काळामध्ये काय येईल?
जाईल,
जाईल.
व्हेरी गुड. जा ती ल. पुढचा पुढचा काय आहे क्रियापद?
येणे,
येणे.
येणे म्हणजे येतोय ना आपण.
येतो. हो.
वर्तमान काळामध्ये काय येईल?
येतो.
तू सांग पुढचा भूतकाळामध्ये काय येईल?
आलो.
आलो. Very good. आणि भविष्य काळामध्ये?
येईल.
ए ई ए ई.
येईल. ल.
गुड. पुढचा क्रियापद काय आहे?
देणे.
देणे,
देणे.
मग इथं काय होईल?
देतो.
Very good. तू सांगाय का नाही?
दिला.
Very good.
मी सांगू?
हा सांग.
देईल,
दे ई.
ल.
ल,
पुढे काय इथेशी
जेव,
जेवणे.
क्रियापद जेवणे झाला. मग वर्तमान मध्ये काय होईल?
जेवतो.
जेवतो,
म्हणजे मी आता जेवायला बसले असं बोलतो ना आपण, म्हणजे जेवतो.
हो.
ओके.
जेवतो.
आणि भूतकाळामध्ये
जेवले,
जेवले. जेवले.
जे ब ले.
वले.
भविष्यामध्ये काय येईल स्वरा?
जेवेन.
Very good. काय येईल? जे वे.
जेवे. न.
पुढचा क्रियापद काय आहे?
खेळणे.
मग इथे काय होईल वर्त वर्तमान काळामध्ये?
खेळतो.
हे ल.
खेळतो.
सांगा भूतकाळामध्ये काय होईल?
खेळले.
खेळले.
खेळेन. आणि भविष्य काळामध्ये?
खेळते.
खेले.
खेले. खेळेन.
इथे मग रॉंग झाला.
खेळते तिथं.
खेळते.
मग खेल
खेळते. ते. खेळणं. खेळणं झालं.
ध्रुव.
खेळते. ह्याचं काय झाला?
खेळेन.
खेळेन. किती क्रियापद झाले?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
कोणते कोणते आहेत? करणे.
करणे, जाणे, येणे, देणे, जेवणे,
जाणे, घेणे, देणे, जेवणे, खेळणे.
Very good. करण्याचा काय झाला?
करतो, केला, करणे,
करतो.
गुड.
जा- जाणे, जातो, गेला, जाईल, येणे, येतो, आलो, येईल, देणे, देतो, देईल, देईल, जेवणे, जेवतो, जेवले, जेवले, खेळणे, खेळतो, खेळते, खेळते, खेळणे. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारतीय सूर्य एक नांदतो. उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता जन्मदामिनी अमृतपुत्रांची, भारत माता जन्मदामिनी अमृतपुत्रांची.